Audio Jungle. Audio Jungle.
अँड प्रिंट मीडिया पत्रकार संपादक संघाच्या वतीने श्रीरामपुरात निषेध. त्र्यंबकेश्वर येथील पत्रकारांवर झालेल्या अमानुष हल्ल्याने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. झी चोवीस तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे व पुढारी न्यूजचे प्रतिनिधी किरण ताजने यांच्यावर पार्किंग माफियाने जीवघेणा हल्ला करून गंभीर जखमी केले होते. या पार्श्वभूमीवर स्वतः पुढाकार घेत कठोर कारवाईचे आदेश दिले असून नाशिक जिल्हा अधिकाऱ्यांना थेट फोन करून आरोपींवर तातडीने कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. या प्रकरणी माजी मंत्री छगन भुजबळ यांनीही जखमी पत्रकारांची भेट घेत त्यांना धीर दिला. राज्यभरातून निषेध व्यक्त होत असताना श्रीरामपूर येथे इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया पत्रकार संपादक संघाच्या वतीने माननीय प्रांताधिकारी व शहर पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. पत्रकार संघाने स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे की त्र्यंबकेश्वर पार्किंगचा ठेका तत्काळ रद्द करावा. पत्रकार संरक्षण कायदा दोन हजार सतरा नुसार सर्व आरोपींवर गुन्हा नोंदवून कठोर कारवाई करावी. आरोपींना तत्काळ अटक करून न्यायालयीन चौकशीद्वारे शिक्षा करावी. प्रांत अधिकाऱ्यांनी या घटनेचा सविस्तर अहवाल गृह मंत्रालयाला पाठवावा. पत्रकारांच्या सुरक्षतेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात. पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष अस्लम बिनसाद, जय महाराष्ट्राचे जिल्हा प्रतिनिधी जयेश सावंत, श्रीराम न्यूज एक्सप्रेसचे संपादक रवी असने, एस न्यूजचे प्रतिनिधी व स्वराज न्यूजचे संपादक स्वप्नील सोनार, खरे न्याय हक्काचे उपसंपादक राजेंद्र सूर्यवंशी, के एन एच न्यूजचे इनायत अत्तार, न्यूज सुपर वनचे अजिंक्य पाटेकर आणि अभिषेक सोनवणे, स्पीड न्यूज शोएब शहा यावेळी उपस्थित होते. पत्रकार संघाने इशारा दिला आहे की जर आरोपींवर तातडीने कारवाई झाली नाही आणि ठेका रद्द झाला नाही तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन उभारले जाईल. त्र्यंबकेश्वर पत्रकार हल्ल्याला राज्यात प्रचंड विरोध. आता सरकारच्या कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.